हे तिकडे कोंबडे भुजीत गेलेले आहे. फुल पब्लिक आलेली आहे आता. नानी साऊन तिकडे बसली भरली मेंढरा भरली. Happy birthday to you, happy birthday. Okay guys, तर बघू शकता पुन्हा एकदा आमची टेम्पो तिकडे भरलेली आहे ना. आम्ही चाललेलो आहे शेतावरती जेवायला च्या बांधण. इकडे ती बा ती पण उगलेले सगळी हे जातील पुरं. आम्ही जरा मी आता जस्ट भाड्याला आलेला, मग नंतर जाऊ आपण. यांना जाऊन ते पुरं तसं कोंबडं पण घेऊन गेलेला. इकडे चालले डुग्गू मलिंगा, ए मलिंगा. ही बघ. हा? तर हाय फॅमिली, मी कोणा दलवी, आपल्या आजच्या नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. आम्ही चाललो बांधणावरती, आमच्या शेतावरती सगळे निघलेले आहेत. आमची पब्लिक अर्धी पुरं गेलेली आहे, आता आम्ही चाललेलो आहे. दीदी सर तिकडे मम्मीच आहे. तर चला आता नाही तिथे गेल्यावर भेटा मस्त तुम्हाला. चलो गाईज. ओके गाईज, तर चला आलेलं आहे मस्त. आम्ही आता फायनली आमच्या शेतावरती. बघा ही सगळा गोडाऊन सिस्टम. आपण इथं दुसरा ब्लॉग आपला आपल्या चॅनलवरचा पॉपटीचा इथंच बनवला आम्ही. तर चला आता बघूया कसं काय कोंबडे बिंबडे पुरं आलं तर बघूया काय काय केले. चला बघूया आपण. टेम्पो आपली इकडे मस्त लावलेले. ही बघा माणसा, बिनकामी माणसा. खरं राजस्थान पण आलेलं आहे. मस्त इड आहे रे इथे. हो पाणी पण आहे. ते बघ आई पाळण्याच्या पाणी करता. लांबना बोलता ना याला, लांबना. कोणला माहित आहे लांबना? कमेंट मध्ये सांगा लांबना. इकडे बसल्या सगळी पण मस्त तयारी चालू आहे इकडे. हो हो, ते तिकडे कोंबडे भुजीत गेलेले आहे. का तिकडे साफ करत घेतलेला आहे मस्त. इकडे कोंबडे तोडीत घेतले ना अर्ध. इकडे साफ भात घालीत घेतले, बघू शकता.
दीदी तुम्हाला चालतं ना?
खूप मेहनत करून सुद्धा टोप काय बरोबर बसत नाही, यांना चुलुंबा बनवता नाही. बघू शकता एवढी माणसं लागला ना इकडं चुलुंबा लावायला. इकडं आई इकडून अलग डिरेक्शन देत, पण चुलुंबा काय अजून लागत नाही त्यांना. काय होईल का, लागेल का रे चुलुंबा आज?
मग दगरी मग ती बरोबर झालं.
ओके काय, फायनली लागलेला आहे चुलुंबा. खूप मेहनतीच्या नंतर चुलुंबा is done. बा आता दुसरा कोंबडं पण चुलुंबा बनवायचं. आता प्रॉपर चुलुंबा बनवून घेतलेला आहे. निघत गडबड झाली इकडं, मग आता प्रॉपर इकडे चुलुंबा बनवून घेतलेला आहे. नाही इकडं कोंबडा बनवायचं काम चालू पण झाला. ओके काही तर फायनली आपली तिरापणी रेडी झालेली आहे. दाखव रे तिरापणी कुठे दाखवतो ते.
एक काय तर तिरापणी दाखवून घेतलेलं आहे मस्त.
जय बजरंग बली.
चला परसत आता ही वाटा.
टाकू का?
ओके काय तर दुसरे कोंबड्या आवले मस्त चालू झालेलं आहे शिजवण्याचे काम. ओके ओके मध्ये एकदम सोके डायरेक्ट बाकाचा काम सिस्टम. फुल पब्लिक आलेली आहे आता. नानी साऊन तिकडे आलेले आहे, सगळी आली आता. हो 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 हो, बघू शकता उन्हापासून बचाव. मग लवकरच. ए तनू, कोणला फोन लावायचं? हा ए कोणला फोन लावायचं? याचा मोबाईल भासाकले मोटोचा, त्याला आलो मोटोला फोन. ए आलो मोटो. ओके गाईस सर, इकडे आपले मेंबर मस्त बसलेले आहे, पार्टी चालू. यो बा भाई, सिस्टम बघ कसा याचा. तिकडे नाना आलेले आहे, भाव्या पण आले मस्त. तिकडे तिकडे बसले पब्लिक ना. तिकडे देव्याना आला, देव्याना पण जेवायला बसलेलं मस्त. सिस्टम आहे सगळ्यांचा हँग. तो बघ कसा जेवायला बसले. ओके गाईस, तर सगळी जेवायला बसलेले मस्त लाईनीमध्ये बघू शकता. हे बघ सिस्टम.
मीठ टाकायला चवच.
हो हो, ये काय है? ये काय है? काय है ऐसा? मीठ कमी सिस्टम आता.
नाही तोंडाने. आंबा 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 ते
काही खायचा सोरीने तरी पण ती खालती बा.
नाही भल्यास ना आंबा लगेच उगलत ती बस.
बरोबर आहे ना? कोंबडा झाली बरोबर का? जेवण अर्ध झालेलं आहे ना. कोंबड्याची टेस्ट ना. बर्थडे बॉय आलेला, बर्थडे बॉय, बर्थडे बॉय आलेला आहे. बर्थडे बॉय पप्याला बर्थडे आज पाहिजा.
आता केक कापला असतो ना. भारी तर सेलिब्रेट झाला.
तर बघ.
काय गाईच्या देवी जेवायला बसल्या.
या जेवायला. तिकडे दाखवू सगळ्या नाणी विणीचं लास्ट लास्ट सगळी बसल्या.
इथं बघा पुन्हा वाटला बांधणा देऊन. आणि तुम्हाला कसं वाटला? तुम्हाला कसं वाटलं? तुम्हाला
मस्त वाटला.
तुम्हाला लतिका आंटी आम्ही तुम्हाला. आणि टेस्ट कशी आहे? टेस्ट
घरापेक्षा शेतावर मस्त, एकदम एकदम भारी वाटते. निसर्ग रम्य. आंबा बघा ते तुम्हाला, हापूस आंबा, कलम आंबा, केल्या आंबा पण कापला ना, संपूस आंबा कापला. आंबा ना, या आंबा आहे निसर्ग आहे, मस्त हापूस आंबा, लोणच्याचा आंबा. भाव्या.
हा बा, ऑफ रोडिंग चाललेली आहे आमच्या टेम्पोची. अरे बाय, शिबत टेम्पो पक्की मजा येते. किंग मेकर बा बसली, भरली मेंढरा, भरली मेंढरा, भरली. ए उतारली मेंढरा. पोपट झालेले सगळ्यांचा. नाही काय नाही, पोपट झाला सगळ्यांचा. तो बघ. अनुष पोपट झाला, तुझा पोपट झाला, हे पोपट आहे.
आमचा पोपट झाला. नाही नाही, आमचा राऊंड भेटला, आम्हाला राऊंड भेटला.
तिला काय आवरी पाळण्याची बाबा, सॉरी, लांबण्याची मजा आली. लांबना काय सोरीने कुठं पळाली ही बा लांबणवाली बाई. बाबा थांब, मोबाईल पकडून ठेवते नाही तर पडेल. भरला यो बा, आला लांबना बघ शिष्ट ताजा पाणी.
याला खेचूच शकत या गाई जाऊचा पाणी घेतलं, गाईच्या अंगोल वर.
सिस्टम
काय चित्तम चित्तम.
टेकला पलाला खालती भरला काय बरं, तो बा हाताने घेतला ना रे बाई. ओके काय, चला आता पप्प्यांचा बर्थडे तर बरं, बर्थडे पण आता सेलिब्रेशन करून घेऊ. संध्याकाळच्या आपल्या आता जायचं, तुम्हाला याच्यानंतरचे ब्लॉग दिसतीलच. आपला निखिल भाई चा लगीन आहे, लग्नाचे दिसतील ब्लॉग, तर त्याच्यामुळे चला. हे बघा चावलच. Okay guys, sir full family birthday celebration पप्प्यानाचा. हे बघ.
तिसरी पिढी.
चला घे, चल पप्प्यानाचे कापा, चला.
हा?
नको ना ना उपालते ते. घ्या चला, एक, दोन, तीन. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Papya Nana, happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you Papya Nana, happy birthday to you, to you. आता चला ही बर्थडे पप्पाचा माकोली ही बघ, खाल्ला पण तवराच, माकोली पण तवराच. वा, बायकोला नानीला पार्सल नेलेला केक हिनी ती गो. चला चला. ओके गाईज, चला मस्त आमचं आता जेवण बिवून झालेलं आहे. मस्त आम्ही चाललो होतो सगळी घरा. बर्थडे पण मस्त सेलिब्रेशन झालेलं आहे. चला सिस्टम चला. ओके गाईज, तर चला आता मस्त आलेलं घरी. यो सिस्टम बघा कसा लगेच आलेले. ए, इकडे बघ मावा, ए ढापचून बघ. सगळी पब्लिक आली घरा मस्त. नाना सोडून गेली. आईचा नवस होता पुरा झालेला आहे. झाला ना? चला आता ब्लॉगला पण आपण इथेच एंड करूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला, कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग आवडल्यास आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या नाही मध्ये. Bye guys.